hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज सकाळचे नऊ वाजले आहे आणि आज आहे गुरुवार, म्हणजे सुट्टीचा दिवस आहे. पण सुट्टी आहे तरी आपल्याला तर कामच असते, स आपल्यासाठी सगळे दिवस सारखेच असतात. तर असो, तर मिस्टरांना सुट्टी आहेत, ते आहेत घरी आणि शिवांश गेला आहे स्कूलमध्ये. तर चहा अजून झालेला नाही, शिवांशला स्कूलमध्ये पाठवलं, त्यानंतर मिस्टर आले त्याला सोडून. तर मग आता त्यानंतर आता चहा घेतो. तर आज चहा ना गवती चहाची करणार आहे. तुम्ही बघितला असेल गवती चहा आणि त्याची चहा ना खूप टेस्टी लागते. तर चला चहा ठेवते. खूप दिवसानंतर गवती चहाची चहा पिणार आहे. तर माझ्या शेजारी एक ताई आले आहे नवीन किरायाने राहायला, तर त्यांच्याकडे गवती चहाचं रोप आहे, अगदी माझ्या शेजारीच असतात. मग त्यांच्याकडनंच तो गवती चहा मी आणलेला आहे. हे गवती चहा एवढा आणला आणि वास मस्त येते गवती चहाची. मी आता मस्त एवढा पण टाकून देणार आहे, कारण त्याची खरंच खूप छान चहा लागते. गवती चहाची चहा केली आज. दर गुरुवारी मिस्टर घरी असतात, त्याच्यामुळे मग नाश्ता वगैरे होतो, पण चहा चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही. म्हणून मग ना आधी चहा पिऊन घेऊ म्हटलं आणि त्याच्यानंतर जो जे काही नाश्त्यामध्ये करायचं आहे ते नंतर करू. तर आज विचार करत आहे साधी साधीच मस्त पोहे करायचे. शिवांशला सुद्धा थोडीशी टिफिनवरती पोहेच करून दिली मी सकाळी. तर म्हटलं आज शिवांशला पण केले तर आपणही आपल्यासाठी पोहेच करू. तर जे गवती चहाचा चहा तर आधी पिऊन घेतो आणि त्यानंतर पोहे करते. मिस्टर फ्रेश होऊन बसले आहे, आता त्यांना देते चहा. मस्त गवती चहाची चहा पिऊ आज. मी चहा गाळत होते आणि इकडे बघा यांचं काय चाललं होतं. मिस्टर त्याला एका सॉन्गवरती डान्स करायला सांगत होते आणि अद्विकनं ते सॉन्ग ऐकून हात वगैरे हलवत होता आणि थोडासा डान्स करण्याचा प्रयत्न करत होता, म्हणजे थोडासा थिरकण्याचा प्रयत्न करत होता. डान्स वगैरे ते आता येणार नाही, त्याला काही कळत नाही, तरीही थोडाफार डान्स करण्याचा प्रयत्न केला त्याने. तर मिस्टर त्याला जसं जसं सांगायचे तसा तसा तो करायचा. तर इथे बघा तसंच केलं आणि परत बाजूला झाला आणि आम्ही दोघेही इथे चहा प्यायला बसलो. चहा वगैरे पिऊन झाला, तर साडेनऊ पावणे दहा वाजले आहेत. आता पाहिजे नाश्ता. सकाळी शिवांशला ना टिफिनवरती पोहेच केले होते थोडेसे, तर त्यातला टमाटर आणि कांदा उरलेला आहे. तर आणि जास्त तिखट नाही पाहिजे म्हणून ना थोडीशी मिरची टाकते, कारण तर अद्विकसुद्धा खाणार आहे त्याच्यामुळे. आणि आता ना जेवढं कांदा आहे तेवढा कट करून घेते. तर सगळं कट करून घेते पोहे फोडणी देण्यासाठीचं साहित्य. मी पोह्यांमध्ये टमाटर टाकते, मला आवडते टमाटर पोह्यांमध्ये, जास्त नाही टाकत, थोडंसं टाकते, बाकीचं राहू देते, परत भाजीला वगैरे होणार. नंतर कांदा टाकते.
मिस्टर बघत आहे अद्विकला, अद्विक शांत आहे, त्याला पण भूक लागली आहे. मी म्हटलं आता पोहे करत आहे तर थोडे पोहे त्याला चारून देते. आणि आता टाकते टमाटर. मला टमाटर आवडते पोह्यांमध्ये, म्हणून मी टमाटर टाकते. थोडासा आंबटपणा वाटतो खाताना म्हणून. आणि आमच्याकडे विदर्भामध्ये ना पोह्यांवरती मग तर्री टाकून देते, त्यावरती शेव, कांदा, लिंबू असं देते. तर आम्हाला तसे पोहे खाण्याची खूप सवय, ती आता नाही आहे, कारण ते पुण्यामध्ये तसं काही मिळत नाही. चला फोडणी झाली आहे आपली, आता त्यात टाकते पोहे. चला चांगले मिक्स करून घेऊ. पोहे ना आता गरम झाले मस्त. आता त्यामध्ये टाकते कोथिंबीर, कट केलेली कोथिंबीर. चला गरम झाले पोहे, कोथिंबीर पण टाकून दिली. तर चला आता पोहे तयार आहे, मिस्टरांना देते खायला आणि मी सुद्धा आणि शिवा अद्विक सुद्धा आम्ही बसतो खायला.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
तर आता नाश्ता वगैरे करून झाला पोह्यांचा आणि बाळाला नाश्ता केल्यानंतर झोपवून दिलं. म्हणजे तो झोपला की बाकीचे कामं निवांत करता येणार नाही, तर चिडचिड करत असतो म्हणून. तर तो झोपला आणि अद्विकने सुद्धा पोह्यांचा नाश्ता केला थोडासा. आता आपण जे खातो ते खाण्याची सवय नाही लावली तर मग त्यांना वेगवेगळं बनवून चारावं लागतं, म्हणून ते बरं पडते. आपण जे खातो ना तेच बनवून चारलं तर मुलांना तशीच सवय लागते. तर अद्विक झोपला आहे नाश्ता करून आणि आता मी बाकीचे कामं आवरायला घेतले. सकाळी नाश्ता करायच्या आधी म्हणजे चहा प्यायच्या आधी ना घरातली अर्धी अर्धी जास्त कामं आवरून घेतली होती. आता थोडेफार कामं आवरायची बाकी ती आवरते आणि फ्रेश पण होऊन जाते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता सगळे आता सगळे कामं घरातले आवरून झाले आणि मी सुद्धा फ्रेश झाले, म्हणजे माझंसुद्धा आवरून झालं आहे. आणि आता थोड्या वेळामध्ये ना थोड्या वेळामध्ये शिवांशला स्कूलमधून आणण्याची वेळसुद्धा होणार, तर मिस्टर जातील आणायला. तर आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करते. तर आता दुपारच्या स्वयंपाकामध्ये काय करते ते तुमच्यासोबत शेअर करते. फोडणीचं वरण करणार आहे. खूप दिवस झाले फोडणीचं वरण केलं नाही, तर म्हटलं तुरीच्या डाळीचं फोडणीचं वरण करावं. तर त्याच्यासाठी वरण भात लावून दिलेला आहे कुकरमध्ये. बाळाला पण साधं वरण होणार आणि चपात्या करते. जेवण करायला वेळच आहे, दुपारी एक दीड एखादी तरी वाजणारच जेवण करायला, ना आता साडे अकरा वाजले. तर माझा विचार परत एकदा चहा घेण्याचा आहे. तर मिस्टरांना विचारते चहा घेता का? मंगेश चहा घेता थोडासा? ठीक घेतो म्हणते. चला मग मी पण ठेवते थोडासा चहा. पाहिजे असं वाटते कधी कधी की डबल चहा प्यावा. बाळाचं पाणी आहे, बाळाचं पाणी काढून ठेवते बॉटलमध्ये.
थोडा थोडा परत चहा घेतो आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागतो. चहा तर गाळून घेतला, मिस्टर तिकडे पित आहे, ते टी व्ही बघत आहे. मी म्हटलं चहा थोडासा थंड होऊ देते, कारण एकदम गरम गरम पिल्या जात नाही. तोपर्यंत वरण भात लावायचं आहे, तर डाळ आणि तांदूळ नीट करून घेते. तर मग आता ते करायला घेतले, म्हणजे एका कामासोबत दुसरं कामसुद्धा होते, चहा पण पिणं होते आणि कुकर पण लावून देणं होते. म्हणून फोडणीचं वरण करण्यासाठी वरण भात लावून दिला इकडे. आता मिस्टरसुद्धा शिवांशला आणायला जाणार आहे. दहा मिनटं बाकी राहिले बारा वाजायला, तर ते जातील, त्याला घेऊन येतील. तोपर्यंत मी चपात्यांचं पीठ भिजवून चपात्या करून घेते आणि जेव्हा वरण फोडणी देते तेव्हा तुमच्याशी बोलते. दे रिमोट, दे रिमोट, रिमोट दे माझ्याकडे, रिमोट दे, दे. झाडू नाही, झाडू नाही, झाडू नाही द्यायचा. रिमोट, रिमोट तुझ्या हातात आहे ना, ते दे. हा ते ते हा ते दे, दे, दे. रिमोट नाही देत आहे ना, ठेव, दे ना मला, माझ्या हातावर ठेव, दे. अरे वा. तर आता फोडणीचं वरण फोडणी देऊन झालं. हे बघ, फोडणीच्या वरणाला आता उकडीत आहे आणि इकडे अद्विकसाठी साधं वरण उकडायला ठेवलेलं आहे. इथे कोथिंबीर कट करून ठेवली आहे फोडणीच्या वरणामध्ये टाकायला आणि बाकी आवरायचं बाकी आहे. चला कोथिंबीर टाकून झाली आहे वरणामध्ये. आता ना मिस्टरांना वाढून देते जेवण आणि बाळाचं सुद्धा वरण झालं आहे. आता मिस्टरांना ताट वाढून देत आहे. चपाती आणि भात ठेवलाय ताटामध्ये. आता ना फोडणीचं वरण गरम गरम, सगळं जेवण गरम गरम आहे. मस्त फोडणीचं वरण झालंय, खूपच भारी. सोबत आता मस्त कांदा, कांदा आणि सोबत परत निंबू, निंबू असेल फोडणीच्या वरणासोबत आणि कांदा असेल जेवण करायला, तर जेवण काय भारी होणार. चला चला तर मग आता मिस्टरांसाठी मस्त ताट तयार आहे, त्यांना जेवण करायला देते आणि त्यानंतर आम्ही सगळे जेवण करायला बसतो. तर आता जेवण करून घेतो आणि त्यानंतर बोलते. दुपारचं जेवण करून झालं आणि त्यानंतर परत आवरायला घेतलं. तर बाळाला वगैरे सोबतच जेवण चारते, त्याच्यामुळे त्याला चारताना थोडंसं शिताला सांडतं. मग चटई झटकून घेतली आणि त्यानंतर ना सगळं घर झाडून घेतलं, हॉल झाडून घेतला, त्यानंतर किचन झाडत आणलं. किचन झाडून झालं त्यानंतर ना मग भांडी वगैरे घासायची होती दुपारच्या जेवणाची. बाकी दिवस ना मी आणि शिवांश असतो आणि सकाळीच स्वयंपाक होऊन जातो, त्यामुळे सकाळच्या भांड्यांसोबतच सकाळच्या स्वयंपाकाची भांडी वगैरे घासले जाते. आणि दुपारी आम्ही जेवण केलं की मग थोडेसेच भांडे असतात, त्याच्यामुळे मग मी ते संध्याकाळी एकत्रच भांडे घासतात घासते. पण गुरुवार दिवशी ना उशिरा स्वयंपाक होतो आणि मग उशिरा स्वयंपाक झाला की भांडी भरपूर असतात जेवणाची वगैरे आणि स्वयंपाकाची. तर त्यामुळे मग दुपारी जेवण झालं की दुपारीच ती भांडी घासून मी ठेवत असते नेहमीच दर गुरुवारी. तर असं दूर गुरुवारचं वेगळं रुटीन असतं. आणि मग अद्विकला बघायला मिस्टर असतात, त्यामुळे मला हे कामं करायला सोपे पडतात. मग अद्विकला मिस्टर बघतात. आणि अद्विक बघा इथे घरातल्या वस्तू घेऊन खेळत आहे, त्या लाटण्यासोबत खेळते, मग झाडूसोबत खेळतो. म्हणजे अशा घरातल्या कोणत्याही वस्तू घेतो आणि घरातल्या वस्तूंसोबत तो खेळतो. खेळणे कमी खेळतो, घरातली भांडी जास्त खेळतो. आणि अद्विकच नाही, शिवांशचं पण तसंच आहे. जे अद्विकला पाहिजे ते शिवांशला पाहिजे. मग दोघंही मिळून भरपूर पसारा करतो. मग त्यांचा तो पसारा आवरत बसा, भरपूर कामं निघतात. तर गुरुवार दिवशी अजिबात खाली जात नाही. गुरुवार दिवससुद्धा आरामाचा नसतो. कपडे भांडे घासून झाले, त्यानंतर ना कपडे धुवून घेतले. कपडे धुवून घेतले आणि गॅलरीमध्ये सुकायला आणले, टाकायला आणले सॉरी. तर गॅलरीमध्ये इथे मी कपडे सुकायला टाकत आहे. तर हे बघा, अद्विक पण मधामधात आणि शिवांश पण मधामधात करत आहे. इथे कपडे पिळताना किंवा कपडे वाळू घालतो तेव्हा पाणी पडतं, मग घसरण्याची भीती असते. त्यांना सारखं आतमध्ये जा म्हटलं तरी ते जात नाही. तर असं असं माझं रुटीन होतं गुरुवारचं. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.